हॅलो फ्रेंड्स, मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लग्नाचा सीझन चालू आहे आणि आपण सुद्धा आज आलेलो आहे एक लग्न अटेंड करायला. संध्याकाळची वेळ आहे आणि हा बघा नवरदेव नवरीचा एक मस्तपैकी असा बाहेर लावलेला फोटो. तर हा आहे एंट्री गेट. या एंट्री गेटमधून आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि संपूर्ण लग्न मी तुम्हाला दाखवणार आहे. हा अजून एक एंट्रन्स. इथे मस्त असे सेल्फी पॉईंट्स काढले होते. इथे छान जे नवरदेव आणि नवरी आहे त्यांचे जे प्री वेडिंग फोटोशूट केले होते ते फोटोज त्यांनी इथे काही लावले होते. त्यानंतर हे मस्त असे पूर्ण बँडचं जे पथक आहे हे मस्तपैकी असं वाजवत होते आणि सगळेजण त्यांना एन्जॉय करत होते. त्यानंतर इथे मध्ये जे तुम्हाला दिसतोय, मध्ये इथे फेरे वगैरे चालू होते. सगळेजण आजूबाजूला असे बसलेले आहेत. एका साईडला स्टार्टर वगैरे सगळं देण्यात येत होतं आणि मधलं तुम्हाला दिसत नसेल का एक कार्यक्रम जो चालू होता, कारण जो आपला नवरदेव आहे तो नवरीला अरुंधती नक्षत्र दाखवत होता आणि जे काही विधी चालू होते ते सगळे विधी तिथे होत होते. आणि कॅमेरामन्सचीच एवढी तिथे व्हिडिओवाले आणि कॅमेरावाल्यांनीच त्या नवरदेव नवरीला एवढं चारही बाजूंनी घेरलेलं होतं की आपल्याला सुद्धा ते दिसत नव्हते. तर काही हरकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहेत. आणि हे बघा, मी थोडंसं झूम केलं आहे. विधी वगैरे सगळे झालेले आहेत. मंगळसूत्र घालून झालं आहे, फेरे झाले आहेत, कान पिळून झाला आहे, सगळे सगळे विधी झाल्यानंतर आता हा त्या दोघांचा एक छोटासा व्हिडिओ त्या व्हिडिओग्राफरला शूट करायचा होता, फोटोज वगैरे काढायचे होते. लग्नाचा हा जो दिवस असतो हा त्या नवरदेव आणि नवरीसाठी खूप इम्पॉर्टंट असतो. लग्नाला येणाऱ्यांना तर काही इंटरेस्ट नसतो त्यामध्ये, त्यांना फक्त जेवून घरी जायचं असतं. पण जे नवरदेव नवरी असतात त्यांच्यासाठी हा प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो. आणि हे बघा, हे आजोबा इथे पाकिट द्यायला आले होते, त्यांना निघायचं होतं, पण व्हिडिओवाल्यांनी सांगितलं थांबा जरा, इथे फोटोशूट चालू आहे. मग ते जरा साईडला झाले आणि मग पुन्हा एकदा त्यांचं फोटोशूट सुरू झालं. कारण हे जे क्षण आहेत हे परत येणार नसतात, त्यामुळे हे एन्जॉय करायचे असतात, साठवून ठेवायचे असतात, कारण ही एकदाची गेलेली वेळ पुन्हा येणारी नसते. आणि त्यानंतर बघा सगळ्यांनी अशा पाकळ्या टाकल्यात आणि मस्त असा एक व्हिडिओ आणि फोटो शूट झाला आहे. संध्याकाळची वेळ होती आणि मस्त आम्ही सुद्धा पाणीपुरीचा आस्वाद घेतला. इथे सगळेजण पद्धतशीरपणे लाईनमध्ये उभे राहून मस्त पाणीपुरीचा आस्वाद घेत होते. त्यानंतर हा जो मधला फेऱ्यांचा जो सेटअप होता तो मधला सेटअप काढण्याचं काम चालू होतं आणि आता रिसेप्शनला सुरुवात होणार होती. पाहुणे मंडळी भरपूर येत होती आणि मागे या प्रकारे अशी मस्तपैकी डिनरची व्यवस्था इथे केलेली होती त्यांनी. हे एक असं ओपन ग्राउंड होतं, लॉन टाईप, आणि मस्तपैकी असं ठाण्याच्या चांगल्या लोकेशनमध्ये होतं हे. तुम्ही कोणी जर ठाण्याचे असाल तर त्यांना माहिती असेल की हे लोकेशन कुठे आहे. त्यानंतर ॲज युजल हे आमचे जे मित्र लग्नाला आम्ही इथे आलो होतो तर आम्ही त्यांना विचारलं कसं वाटतंय, काय वाटतंय, एन्जॉय करताय की नाही. त्यांनाही फार बरं वाटत होतं. आम्ही छान लग्न, मैत्रिणीचं लग्न एन्जॉय करत होतो आणि त्याला म्हटलं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये ये, तो पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये आलेला आहे. आजूबाजूला बँडचा खूप खूप आवाज होता.
भरपूर आवाज होता, त्यामुळे मी काय बोलतोय ते अजिबात ऐकू येत नव्हतं, म्हणून मी तो म्यूट केला. मग आमचं भरपूर स्टार्टर वगैरे तर खाऊन झालं होतं संध्याकाळी आणि आता रात्रीची वेळ झाली होती, जवळजवळ नऊ वाजले होते. आणि मग आता आम्ही इथं डिनर करत होतो, जेवणाला सुरुवात झालेली आणि मी तर व्हिडिओ काढत होतो, पण माझ्या ताटात जे वाढण्याचं काम आहे ते माझ्या मित्रांनीच केलं आहे. बघा फुलका, रोटी वगैरे. त्यानंतर ही जी अंगुरी बासुंदी होती ही फार म्हणजे फार अप्रतिम होती, मला फार आवडली. त्यानंतर जिरा राईस, दाल तडका, व्हेज कोल्हापुरी, बटर पनीर असे बरेच तिथे आयटम वगैरे होते. लोणचं, पापड, सलाड, तर असं असतं. तर मला माझ्या व्हिडिओतून पण तुम्हाला असा मेसेज द्यायचा आहे की अन्न लग्नात जाल तर अन्न वेस्ट करू नका, जेवढं लागेल तेवढंच घेत चला आणि शक्यतोवर लहान मुलांना आपल्या ताटात बसवत चला जेवायला. या आमची फ्रेंड क्षितिजा, हा आमचा फ्रेंड चेतन आणि अजून आमची जी एक फ्रेंड आहे ती लाईनमध्ये आहे, तिचं अजून जेवण घेणं स्टार्टच होतं. आणि हे बघा पद्धतशीरपणे जेवण घेणं स्टार्ट आहे आणि जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी. आता आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो आहे. आईस्क्रीम पण फार अप्रतिम होती आणि जेवणानंतर आईस्क्रीम खाल्ल्यावर फार म्हणजे फार बरं वाटतं. त्यानंतर इथे पुन्हा मी त्याला विचारतोय की बाबा कसं झालं जेवण, तुला कसं वाटलं. त्यानंतर विचारलं बाबा हे पाकिट त्याने भरलं होतं, मी तर व्हिडिओ काढत होतो, पाकिटात पैसे वगैरे टाकले की नाही. <laughs> तो बोलला टाकले टाकले आणि त्यांनी दाखवलं सुद्धा. तर ते महत्त्वाचं नाही, तर त्या व्हिडिओच्या नादात असंच जायचं. तर मस्तपैकी बघा आता इथं आमचं जेवण झालं आहे आणि मस्त नवरदेव नवरीने पुन्हा एकदा एंट्री मारली आहे. विधीचं जे लुक होतं ते चेंज केलं आहे आणि मस्तपैकी आता रिसेप्शन लुक करून आलेत. रिसेप्शनचा स्टेज एकदम मस्तपैकी तयार होता आणि त्यांच्या वेलकमची जी ही एंट्री आहे ती पण एकदम धमाकेदार झालेली होती. दिसत नसतीलच ते तुम्हाला, कारण रात्र होती, अंधार वगैरे होता भरपूर आणि लाईट वगैरे थोडेसे ऑफ केले होते त्यांच्या एंट्रीसाठी. आणि मस्तपैकी ते असं एकमेकांचा हात धरून पुढे येत होते आणि सगळे फोटोग्राफर्स, व्हिडिओ त्यांच्या अवतीभोवती आणि नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी सगळेजण त्यांना बघण्यासाठी आतुरलेले होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची जी एक एंट्री आहे ती अशी स्टेजवर होती आणि मग या सगळ्या कार्यक्रमाला साडेनऊ पावणे दहा जवळजवळ वाजून गेले होते. आम्हाला सर्वांना घरीसुद्धा निघायचं होतं. मेन म्हणजे त्यांना भेटायचं होतं, त्यांना भेटून त्यांना जे प्रेझेंट आहे ते द्यायचं होतं, ते फार महत्त्वाचं होतं. पण या ज्या यांच्या मुवमेंट आहेत या आम्हाला डिस्टर्ब पण करायच्या नव्हत्या. पण म्हटलं ठीक आहे, लग्न त्यांचं आहे, त्यांना एन्जॉय करू देत. मग आम्ही तिथे थांबलो, वाट बघितली. त्यानंतर अशी भरपूर अशी लाईनच लागली त्यांना भेटण्यासाठी. मग आम्ही तिथे वरती गेलो, त्यांना पाकिट वगैरे दिलं, भेटलो, फोटो वगैरे काढले. खाली आल्यानंतर इथे असे बरेच सेल्फी पॉईंट त्यांनी ठेवलेले होते. मग इथं आम्हीसुद्धा आमच्या ग्रुपने सेल्फी वगैरे काढले, फोटोज काढले. तर आता हे तुम्हाला काही फोटोज आमचे सिंगल किंवा ग्रुपमध्ये दाखवतोय आम्ही.
तर तुम्हाला हे एकंदरीत हे जे मस्त कोळीवाड्यातलं जे लग्न होतं ते कसं वाटलं, तुम्ही पण माझ्यासोबत हे सगळं लग्न अटेंड केलं तर अगदीच मोठा व्हिडिओ नाही, छोटासा व्हिडिओ केला आहे, तर तो कसा वाटला ते नक्कीच कळवा. आमच्या सगळ्यांचं ड्रेसिंग वगैरे तुम्हाला कसं वाटलं ते कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी नवरी आहे ती माझी मैत्रीण जरी असली तरी मी तिला बहीण मानतो. तर त्या माझ्या बहिणीला आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजे झालेल्या नवऱ्याला, तर या नवदाम्पत्याला सगळ्यांनी खूप खूप शुभाशीर्वाद द्या. त्यांचं जे पुढील आयुष्य आहे ते अगदी सुखसमाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो या सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा द्या. आणि असंच तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओला प्रेम देताय, या व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स परत मिळतील. आणि पुन्हा एकदा हा आमचा ग्रुप फोटो सेल्फी पॉईंटजवळ काढलेला. आणि एवढं सगळं ल- लग्न अटेंड करून आम्हाला पुन्हा स्टेशनला जायचं होतं. मग आम्ही तिकडे स्टेशनला आलो, ऑटो केली, त्यात पण थोडीशी गडबड झाली होती. या मैत्रिणीचा पाय लचकला होता, मग त्या ल पाय लचकण्याच्या नादामध्ये मला काही पुढचा व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे मी माझा जो व्हिडिओ आहे तो इथंच एंड केला होता. त्यात पण मुंबईमध्ये एका रिक्षात तीनच जण अलाउड करतात, आम्ही चार जण होतो. ते काय आम्ही मॅनेज केलं ते आम्हालाच माहिती. तसं करून आम्ही ते ऑटोने स्टेशनला पोहोचलो, ठाणे स्टेशनला. आणि मग ठाणे स्टेशनवरून सगळ्यांनी आपली आपली जी ट्रेन होती ती पकडून आम्ही घरी गेलो. तर मस्त असं ऑफिस अटेंड करून त्याच्यानंतर ही इव्हिनिंगचं लग्न अटेंड केलं. खूप म्हणजे खूप मस्त वाटलं. तुम्हीसुद्धा असं प्र जर आपल्या क्लोज फ्रेंड्सचं वगैरे लग्न असेल तर नक्की जात चला, कारण हे ज्या मुमेंट आहेत, हे जे क्षण आहेत, हे परत येणारे नसतात. तर thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.